निवडणुकांचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्या संविधानाने ज्यावेळी आपल्याला लोकशाही दिली त्यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या लोकशाहीच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीला एका मताचा अधिकार दिला. टाटा, बिर्ला, अडाणी, अंबानी यांनाही एकच मत देता येतं आणि तुम्हाला आणि मलाही एकच मत देता येतं, अशा प्रकारची व्यवस्था आपल्या संविधानात केली. आणि व्यवस्था करून आपल्यावर एक जबाबदारी देखील या संविधानाने टाकली. आणि ती जबाबदारी काय आहे, तर देशाच्या लोकसभेकरता आपण मतदान करतो आणि देशाचा प्रधानमंत्री निवडतो. महाराष्ट्राच्या विधानसभेकरता आपण मतदान करतो आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होईल हे ठरवतो. आणि आपल्या शहराच्या निवडणुकीतही नगरपालिकेकरता आपण त्या ठिकाणी मतदान करतो आणि आपल्या शहराचा अध्यक्ष कोण होईल हे ठरवतो. त्यामुळे आपल्या शहराचं भाग्य पुढचे 5 वर्ष कोणाच्या हाती द्यायचं याचा फैसला हा संविधानाने आपल्यावर सोडलेला आहे. आपण ज्यांना निवडून देतो तेच आपल्या शहराचं काम पाहतात. आपण बघा, या संविधानाने काय केलं. एक काळ होता आपल्याकडे राजेशाही होती, म्हणजे राणीच्या पोटातून जो पैदा व्हायचा तो राजा व्हायचा. पण संविधानाने सांगितलं राणीच्या पोटातून पैदा होणारा राजा होणार नाही, मताच्या पेटीतून पैदा होणारा हा त्या ठिकाणी राज्यकारभार चालवेल आणि तो सेवक म्हणून काम करेल. आणि म्हणूनच आज या निवडणुकांमध्ये आपण सामोरं जाताना अतिशय चांगल्या पद्धतीनं हे मतदान या ठिकाणी करायचं आहे. आपला भारत स्वतंत्र झाल्यानंतर जवळपास 60-65 वर्ष आपले राज्यकर्ते म्हणायचे भारत हा छोट्या छोट्या गावांमध्ये राहतो, गावांचा विकास म्हणजे राज्याचा आणि देशाचा विकास, ते खरंही होतं. पण त्याचवेळी या 60-65 वर्षामध्ये राज्यकर्त्यांना या गोष्टीचा विसर पडला की भारताच्या शहरांमध्ये लोक राहतात. आणि 60-65 वर्षामध्ये ही शहरं वाढत गेली. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगार याच्या संधीकरता गावातनं लोक शहराकडे येऊ लागली. शहरामध्ये लोक आल्यानंतर राहण्याची व्यवस्था नव्हती, मग अतिक्रमण झाली, झोपडपट्ट्या तयार झाल्या, ज्याला जिथे जागा मिळेल तो तिथे राहू लागला. हळूहळू लोकसंख्या वाढल्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला. त्या ठिकाणी नाले